नमस्कार, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. मी आज आलोय आपल्या भिगवण शेटफळ गटातील शेटफळ या गावात आलेलो आहे. आज माझ्या पाठीमागे जे आहेत ते शेटफळ गावातील काही ग्रामस्थ आहेत. त्यांना त्यांच्या त्या गावातील परिसरातील काय अडचणी आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. आपण ते काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय आहे, काय परिस्थिती आहे, त्यांच्याकडे एक माहिती घेऊया थोडक्यात. आपण एक विचारूया त्यांना काय गोष्टी. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा आणि काय आपला परिचय द्या थोडक्यात.
नमस्कार. नानासाहेब बाबळे, शेटफळगडे,
बरं, आता असं आपण शेटफळगडे गावातील तुम्ही इथले नागरिक आहेत, हो, माजी उपसरपंच तुम्ही काम केले.
उपसरपंच माजी. हा,
काय आता आपल्या गावातल्या काय अडचणी आहेत काका?
फक्त एक अडचण आहे, हा मधला पांढरा रस्ता हा झाला पाहिजे, माझ्या पलीकडला पांढरा रस्ता ते झाला पाहिजे. आणि कारखान्याचं जे आहे ना ते आमच्या गावाला लई त्रास आहे, ते फक्त गावाच्या बाहेरनं रस्ता काढला पाहिजे त्यांनी. हे
तुमच्या गावातले काही प्रश्न अजून सुद्धा प्रलंबित आहेत काही?
नाही, बाकीचे प्रश्न काहीच नाही, फक्त दोनच गोष्टी. तर ट्रॅक्टर येतात गावाला, इतका त्रास होतो आम्हाला की एखादा जेव्हा माणूस त्या दोन मरण ना तर कळण लोकांना, त्यासाठी कारखान्याने बाहेरून रस्त्याची सोय करावं अशी आमची विनंती आहे.
बरं, आता भिगवण मधून आता आपल्या इकडं भिगवण शेटफळ गटामधून आता काही उमेदवार इच्छुक आहेत, तुम्हाला माहिती आहेत काही कोण उमेदवार तुम्हाला वाटतं की बाबा जो चांगला काम करेल किंवा जो काही चांगलं काम करणार आहे?
हां, आहे की आता कसं आहे, हनुमान बंडकर आहे, तो चांगला माणूस आहे पहिल्यापासून आमच्या ह्यातनं.
बरं, हनुमंत बंडकर.
हां, तो काम करू शकतो.
आता सध्या आपल्या इकडं भिगवण परिसरामध्ये आता काही नवीन उमेदवार पण आलेत.
आहेत की, बरोबर आहेत की, पण त्या माणसाने काम पहिले केलेलं आहे. आम्ही काय करतो, आम्हाला अशी अडचण आली की आम्ही त्याला सांगू शकतो त्या माणसाला.
बाबा काय नाव तुमचं?
पोपटभाई.
हा, पोपट बर
पोपटभाई. भाई.
संपूर्ण नाव सांगा.
बर बर. काय आता आपलं काय कसं आहे आता आपल्या भिगवण शेटफळ गटामध्ये कसे कामाचं काय राहिलंय काय नाही?
आता कामं काय असतेच आहेत सगळे, पण काय कोणाला सांगावं. एक आता बोलताय ठीक आहे, पण सगळं अडचणीच आहेत. अहो काय वाहन इथनं जाते आमच्या रोड रोड टच आहे आम्ही.
मग तेच सांगा ना मग तुम्ही. हां, रोडला राहायला आहे,
बाया पोरं आहेत, 35 फॅमिली आहे माझी नाही म्हणायचं, सगळ्या गावाच्या पोरं आहेत, इकडून वाहन जाते, काय विचारायचंच नाही.
फक्त बाहेरून रोड हो असं त्यांची इच्छा आहे.
हां,
गावातील अजून सुद्धा काही प्रश्न आहेत आपल्या भिगवण शेटफळ गटामध्ये. शेटफळ गटातले ग्रामस्थ आहेत सगळे. बाबा तुमचं नाव काय?
काही अशोक जाधव.
जाधव. काय म्हणताय, काय आता काय परिस्थिती आपल्या गावाची?
का तर ही बोलतो तीच आम्ही बोलतो, काय बोलतो तो कसं आता त्यांची बी इच्छा होती ना <clears throat> तिथे विचारलं
इथं विचारा.
तुमचं म्हणजे काय गावातले प्रश्न काय राहिलेत नेमके?
नाही तर
का गावचा रस्त्यामुळे ह्याच्यामुळे असं त्यांची अडचण होते, ही सांगतात ती सांगतात ना, ते त्याच आपलं संबंध येतं असं त्यांचं म्हणणं आहे.
बाहेरून रस्ता हो एवढी त्यांची.
अजून काय आहेत का काम काय राहिलेत का गावातले आपल्या?
<clears throat> आत्ता जे संबंधित नागरिकांनी जे सांगितलं त्या पूर्ण मी त्यांच्याशी सहमत आहे. कारण कारखाना सुरू झाल्यापासून कारखान्याचं होणारं प्रदूषण आणि कारखाना सुरू झाल्यानंतर जे ट्रॅक्टरचे वगैरे वाहनं येतात ते तर साईडच्या घरांना झोपासुद्धा येत नाही, टेप लावून जातात, हे करतात. आणि 1-2 वर्षापूर्वी आमच्या एका महिलेचं फिरायला जाताना ते ऊसाची मुळीच अंगावर पडली, दोन महिला, त्यातनी एक महिला वाचली. तर त्याच्या संदर्भात सगळ्या गावाला माहिती आहे. आता तो बिचार शांत होता म्हणून जास्त उठाव केलेला नाही, परंतु आमची सर्व नागरिकांची भूमिका एक आहे की तुम्ही कारखान्याचं प्रदूषण संदर्भात तुम्ही वेगळी यंत्रणा राबवा आणि गावाला जो वाहतुकीचा जो त्रास होतोय ते त्या ते आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर अनेक लोकांनी धरणं धरले. परत तुमच्या हे जे रस्ता म्हणजे बांधकाम विभागाचे प्रजिमा 84 वगैरे असं जो कारखानदारांनी आपापल्या संदर्भात विषय मांडून तो जो रस्ता आत्ता जो स्टॉप आहे म्हणजे ते काम त्यात लोकांच्या ज्या काही अडचणी ते संबंधित शेतकऱ्यांना न विचारात घेता पुढाऱ्यांनी आपापल्या सोयीनुसार ते रस्ता लादून त्यांचं ध्येय साध्य केलं. म्हणजे
बरं, अशा काही गोष्टी आहेत की तुमच्या गावातल्या अजून सुद्धा ते रखडलेले आहेत किंवा त्याच्यावरती काम करणं गरजेचं होईल. बरं, मला काय म्हणायचंय, आता सध्या भिगवण शेटफळ गटामध्ये भरपूर उमेदवार असे आहेत की ते इच्छुक आहेत.
हा गरजेचं.
तुम्हाला माहिती आहे का की बाबा भिगवण शेटफळ गटामध्ये कोण इच्छुक आहे? तुम्हाला काय वाटतं कोणाला संधी मिळायला पाहिजे,
आता बघा, निवडणुकीपुरते सगळेच कार्यकर्ते आश्वासन देतात, म्हणजे ह्याव करू त्याव करू, अलग लक्षात, परंतु प्रत्यक्ष कृतीत ज्या वेळेला गावाला गरज असते म्हणजे एखाद्या सार्वजनिक प्रश्नावरती, कारण तो आम्हाला आता अनुभव आलेला आहे की रस्त्याच्या संदर्भात तिथं पोरांनी इथे सगळं उपोषणं धरली, एकही नेता त्यावेळेला उपस्थित राहिलेला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि निवडणुकीच्या संदर्भात फक्त पोकळ आश्वासन देणं, कामातून किती कार्यकर्ते उभे राहिले म्हणजे ज्यांनी त्यांनी आपापलं आत्मपरीक्षण करावं.
करायला पाहिजे?
ऐकून घ्या, शेवटी नागरिकांचे प्रश्न कुठं मंत्रालयापर्यंत असतात, कामं तुमची मंत्रालयापर्यंत तुमचीच असतात, तुम्हीच सगळे हे करतात. आणि इकडं लोक फपलावायचं काम करून फक्त मतदान कसं मिळणार ना, मी निवडून कसं येईल या रसिकेसमध्ये ही सगळी जी
नाही नाही, पण मला काय म्हणायचं बाबा, पण नवीन आता काही उमेदवार तयार झालेले आहेत त्यांच्याकडं हा
तयार होऊ द्यात, नाही नाही तयार होऊ द्यात, त्याच्याबद्दल तर माझं दुमत नाही त्या, परंतु मेन बेस काय आहे, हे समाजकारण का राजकारण, म्हणजे समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता तुम्ही प्रतिनिधित्व घेताय हे तुम्ही विसरता. कधी विसरता? फक्त मतदानापुरता ती बांधिलकी ठेवता, परंतु 5 वर्षे त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा करत नाही. आज मी त्याचा आलेला अनुभव आहे, म्हणजे हाडाचा जो कार्यकर्ता आहे तो इथे नाही तरी येणाऱ्या ज्या भिगवण शेटफळगढे पंचायत समिती जिल्हा परिषद गटातून जे उमेदवार म्हणजे उमेदवारी लढवण्यासाठी जे इच्छुक आहेत ते इच्छुक उमेदवारांनी एक खबरदारी म्हणजे जबाबदारी घेतली पाहिजे की आपण यांचं मतदान घेतो म्हणजे आपण 5 वर्ष त्यांच्या आणि गावाच्या विकासासाठी आपण बांधील आहोत.
त्यांनी अनुभव आहे.
ही बांधिलकी जी आहे ती आज मी ती जपली जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे, तर ती जपण्यात यावी हाच माझा उद्देश.
चाल चाल. ह्या लोकांच्या काही गोष्टी, काही अडचणी होत्या, तर आपल्याबरोबर काही ज्यांना काही अजून काही गोष्टी आहेत बोलायला, थोडंसं काही काही गोष्टी थोड्या प्रखरपणे मांडत नाहीत. काही ग्रामस्थ होते, इथले स्थानिक लोक होते, काही लोकांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या, त्यांचे प्रॉब्लेम सांगितले. अजून भविष्यामध्ये आपण त्यांच्याकडे अजून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत
आमच्या गावचे भावी सरपंच.
तुमचं नाव काय? युवक दिसतात, काय नाव तुमचं?
किशोर भगवान चव्हाण.
काय म्हणता, काय सध्या काय परिस्थिती आहे आपल्या गावामध्ये? काय काम कुठली राहिल्यात, काय व्हायला पाहिजे गावात?
कामं झाली कुठली हे महत्वाचे आहे विचारा, की कुठली केली ते विचारू नका, कामं झालीत कुठली हे विचारा.
बर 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 काय वाटतं, काय काम म्हणजे तुम्हाला वाटतं की बा ही कामं करणं गरजेची होती?
नाही नाही, काय होतंय, जी सत्तेत येण्यापूर्वी जी आश्वासन दिली जातात ती पाळली जात नाहीत. आणि नेता कसा असावा, जे समाजाने तुमच्यावर जे विश्वास टाकलाय, जी गावाने टाकलाय, त्या विश्वासाचा विश्वासघात झाला नाही पाहिजे. नेता हा समाजाच्या किंवा लोकशाहीच्या कामाचा असावा. काय होतंय, शाब्दिक बोलणं किंवा काय आटीतटी होणं ह्यात काय महत्त्व राहत नाही. आणि स्वप्नील भाई आमच्या अतिशय जवळचे आहेत आणि स्वप्नील भाई ही काम करू शकता, आमचा विश्वास आहे भाईंवर.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे की नवीन उमेदवार जो नवीन कोण चेहरा आहे त्याला संधी मिळावी अशी तुमची, म्हणजे स्वप्नील बंडगर जो कोण उमेदवार आहे त्या माणसाला उमेदवारी मिळावी अशी तुमची.
हो, 100% दिले पाहिजे, 100%, 100% दिले पाहिजे. मोठ्या मनाचा राजा माणूस आहे, आमच्या संपर्कात आहे, आमची दोनदा तीनदा त्यांची ओळख झाली, त्यांच्या बोलण्यातनं जनतेची कामं होतील करतील ही त्यांच्या ह्यातनं दिसत होतं हा भावातून.
मित्रांनो, काही अशा परिस्थितीमध्ये आज आपल्याबरोबर ह्या भागामध्ये भिगवण शेटफळ गटामध्ये भरपूर आता नवीन चेहरे समोर होते. स्वप्नील बंडगर त्यांनी त्यांचं नाव घेतलं, त्या नवीन चेहऱ्याला संधी मिळावी असं त्यांचं व्यक्त झाले. ठीक आहे, बघूया आपण अजून भविष्यामध्ये अजून काय घडामोडी घडतात. मी निलेश गायकवाड, मार्मिकसमाचार.